राज्यात वीज वापरात पारदर्शकता आणण्यासाठी शासनानं स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेतला असून सर्वसाधारण वीज ग्राहकांसाठी प्रीपेड मीटर न लावता स्मार्ट मीटरच बसवले जात आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. मुख्यमंत्री म्हणाले की सुरुवातीला सर्व ग्राहकांसाठी प्रीपेड मीटर लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आधी पैसे भरावे लागतात या कारणामुळे नागरिकांकडून तीव्र विरोध झाला. त्यामुळे शासनानं धोरणात बदल करत सर्वसाधारण ग्राहकांसाठी प्रीपेड मीटर न लावता स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेतला. स्मार्ट मीटर बसवणाऱ्या ग्राहकांना शासनाकडून सवलत दिली जात असून या मीटरमुळे वीज वापराचा प्रत्येक तासाचा तपशील ग्राहकांना उपलब्ध होतो. कोणत्या कालावधीत किती वीज वापरली याचा अचूक अहवाल मिळत राहतो. त्यामुळे नागरिकांना ही प्रणाली उपयुक्त वाटत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तक्रार निवारणासाठी 24 ताशी आठवडाभर चालणारी 24 ताशी व्यवस्था उभी करण्यात आली असून 5 कंपन्यांमार्फत स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत बसवण्यात आलेल्या मीटरमध्ये केवळ 1% कमी प्रमाणात तांत्रिक बिघाड आढळून आला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. मीटर बसवताना संबंधित व्यक्ती उपस्थित असेल तेव्हाच मीटर बसवण्यात येईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भातल्या मुद्द्यांकडे आज विधिमंडळात सदस्यांनी लक्ष वेधलं. त्यावर कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी उत्तर दिलं. मूलतः कधी रोजगारासाठी नव्हे तर प्रशिक्षणासाठी होती. ती 6 महिन्यांची होती. तिला आमच्या सरकारनं 5 महिन्यांची वाढ देऊन 11 महिन्यांची केली. हे 11 महिने संपले, अजून ही योजना सुरू असून पुरवणी मागण्यांमध्ये या योजनेसाठी 408 कोटी रुपये मंजूर झाले आहेत, असं त्यांनी सांगितलं. सरकारनं प्रशिक्षण पूर्ण झालेल्यांसाठी 6 सूत्री नवा कार्यक्रम तयार केला आहे. 1 जानेवारीपासून मुख्यमंत्री स्वरोजगार योजना सुरू करणार आहेत. त्यात ते आल्यास त्यांना 10% प्राधान्यानं आरक्षण दिलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. राज्यात वाढलेल्या लोकसंख्येच्या निकषानुसार रुग्णवाहिका